नमस्कार सर्वांना, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस. शमला हा जीव सारा, शमली ही पाऊस धारा. शमला हा जीव सारा, शमली ही वसुंधरा. नमला हा आसमंत, पडली जेव्हा पाऊस धारा. नमला हा आसमंत, पडली जेव्हा पाऊस धारा. रखरखत्या उन्हाने तपला हा देह सारा. रखरखत्या उन्हाने तपला हा देह सारा. खेळ हा निसर्गाचा पाहण्यास हळूच बरसल्या त्या पाऊस धारा. खेळ हा निसर्गाचा पाहण्यास हळूच बरसल्या त्या पाऊस धारा. काळ्या ढगांनी वेढुनी आभाळ हे झाकले. काळ्या ढगांनी वेढुनी आभाळ हे झाकले. थेंब पडता मातीत सुगंध तो दळवळे. थेंब पडता मातीत सुगंध तो दळवळे. त्या कोसळत्या पावसात सोबत सख्या तुझी हवी. त्या कोसळत्या पावसात सोबत सख्या तुझी हवी. निमित्त मात्र पावसाचे तुला जवळ घेण्याची संधी मिळावी. निमित्त मात्र पावसाचे तुला जवळ घेण्याची संधी मिळावी. रिमझिम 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 पावसाची मला अलगदच भिजवून गेली. रिमझिम रिमझिम सर पावसाची मला अलगद भिजवून गेली. तुझ्या त्या गोड स्पर्शाची मजरे आठवण झाली. तुझ्या त्या गोड स्पर्शाची मजरे आठवण झाली. हिरवे हिरवे गार झाले बघ सगळे रान. हिरवे हिरवे गार झाले बघ सारे रान. पावसाच्या त्या सरीमध्ये, पावसाच्या त्या सरीमध्ये विसरले मी देहभान, विसरले मी देहभान. नमस्कार.
धन्यवाद वैजयंती. अजूनही तुला गोड स्पर्श आठवतो.